राहुरी शहरातील शनि शिंगणापूर फाटा येथे दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान मायलेकाकडून झालेल्या मारहाणीत सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली होती. याबाबत आई व मुलावर गर्जे यांच्या मृत्यूस धरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेतील मयत सुखदेव किसनराव गर्जे, वय ६८ वर्षे, राहणार खंडोबानगर, शेवगाव, याचे आरोपीसोबत पूर्वीचे वाद सुरू होते. पाथर्डी पोलीस ठाण्यात 307चा गुन्हा दाखल झाला आहे. याचा राग आरोपीच्या मनामध्ये होता. दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान मयत सुखदेव गर्जे हे कामानिमित्त राहुरी येथे आले होते. राहुरी शहरातील शनि शिंगणापूर फाटा येथे आरोपी मायलेकानं सुखदेव गर्जे यांना शिवीगाळ करून हेल्मेटनं व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सुखदेव गर्जे यांना हृदयाचा त्रास आहे आणि त्यांची यापूर्वी एन्जिओप्लास्टी झालेली आहे, असे आरोपींना माहीत असून देखील त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण होत असताना सुखदेव गर्जे हे जागेवर बेशुद्ध पडले होते. त्यांना तात्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, आजीनाथ पाखरे कुसळकर आदी पोलीस पथकानं रुग्णालयात धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकानं ताबडतोब एक महिला व तिच्या मुलाला ताब्यात घेतलं. त्यानंतर सुखदेव गर्जे यांच्यावर अहमदनगर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. सदर शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाला असून सुखदेव गर्जे यांचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं आल्याचं निष्पन्न झालं. मात्र आरोपींनी केलेल्या मारहाणीमुळे सुखदेव गर्जे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. किशोर सुखदेव गर्जे, वय ३४, राहणार खंडोबानगर, शेवगाव यांच्या फिर्यादीवरून आरोपी सावित्री उर्फ शोभा विष्णू फुंदे व तिचा मुलगा वैभव विष्णू फुंदे, दोघे राहणार राहुरी कृषी विद्यापीठ, तालुका राहुरी, या मायलेकावर गुन्हा रजिस्टर नंबर 948/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 105, 118(1), 115(2), 352, 351(2), 3, 3, 5 प्रमाणे सुखदेव किसनराव गर्जे यांच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक परदेशी हे करत आहेत. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि.